मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. संगमनेर तालुक्यातील झोळे या गावी पर्यावरणपूरक अशी तीनशे महोगनी झाडे लावण्याचा उपक्रम राजयोग प्रतिष्ठान संगमनेर या संस्थेचा पुढाकार. पर्यावरण संवर्धनासाठी आता वृक्षारोपण ही काळाची गरज ठरली आहे. म्हणूनच पर्यावरणप्रेमी संस्था राजयोग प्रतिष्ठानतर्फे झोळे गावातील बागेश्वर महादेव मंदिर येथे पर्यावरणपूरक महोगणीची तीनशे झाडे लावण्यात आली. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरणचे सचिव राजेंद्र रहाणे, राजयोग प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी खर्डे, संचालक रामनाथ गडाख, बाळासाहेब गोसावी, प्रदीप कडणे, झोळेगावचे उपसरपंच मेजर गोविंदराव खर्डे, जगदीश सर, देवस्थान ट्रस्ट झोळेगावचे अध्यक्ष अनिल वाळे, ग्रामपंचायत सदस्य सोपान खर्डे, माजी सरपंच सोपान वाळे, चांगदेव खर्डे, दादा उन्हवणे, जालिंदर वाळे, विकास धोबी, मीनानाथ वाळे, विकास वाळे, हिवरगाव पावसाचे ग्रामस्थ गणपत पावसे, गणेश दवंगे, काशीनाथ पावसे, झोळेगावचे तंटामुक्ती अध्यक्ष विलास वाळे आणि झोळेश्वर विद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.